परभणीच्या उपविभागीय कार्यालयावर धडकला मोर्चा. माजी आमदार दुर्राणीच्या नेतृत्वात हजारो नागरिकांचा मोर्चात सहभाग. पाथरी शहरात 2 दिवसाआड पाणीपुरवठा करणे अपेक्षित असताना जवळपास 10 दिवसाला पाणीपुरवठा होत आहे. पाण्याअभावी नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. याशिवाय उपविभागीय अधिकारी कार्यालयातील अनागोंदी कारभाराच्या विरोधात मंगळवारी माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या नेतृत्वात हजारो नागरिकांनी उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. या संदर्भात उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की पाथरी शहरातील नाल्या तुंबल्या आहेत, ज्यामुळे रस्त्यावर घाण पाणी साचले आहे. शहरात जागोजागी कचऱ्याचे ढीग साचले आहेत, परंतु नगरपालिका याकडे पूर्णतः दुर्लक्ष करीत आहे. अनेक लाभार्थ्यांच्या घरकुलाचे बांधकाम छतापर्यंत आले आहे, परंतु प्रधानमंत्री व रमाई आवास योजना लाभार्थ्यांना घरकुलाचे हप्ते जमा करण्यात येत नाहीत. याचा गांभीर्याने विचार करून लाभार्थ्यांना घरकुलाचे हप्ते त्वरित जमा करावेत. नागरिकांची नामांतर, PTR, रहिवासी प्रमाणपत्र, ना हरकत प्रमाणपत्र, गावठी प्रमाणपत्र आणि इतर कामे वेळेवर होत नसून याबाबत नगर परिषद प्रशासनास सूचना करण्यात याव्यात. शहरात निकृष्ट दर्जाचे विद्युत पोल उभारून शासकीय निधीत भ्रष्टाचार करणाऱ्यावर कारवाई करण्यात यावी. पाथरी नगरपालिका स्थायी मुख्याधिकाऱ्यांची नियुक्ती करावी. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना अनुदान तात्काळ वाटप करावे. अग्नी इतर मागण्यांच्या या निवेदनात समावेश आहे. माजी आमदार दुर्राणी यांच्या नेतृत्वाखाली पाथरी शहरातून निघालेल्या धडक मोर्चात राजेश घोडके, सुभाष आबा कोल्हे, संतोष देशमुख, शेख मुस्तफा, ॲडव्होकेट मलिक पटेल, नईम खान, रिंकू पाटील, महिपाल सरपंच यांच्यासह हजारो नागरिकांचा सहभाग होता. परभणीहून सुधीर बोर्डेसह नितीन बनसोडे, एकमत digital, Parbhani.
Thanks for watching Ekmat Digital.